पार्श्वभूमीवर अखिल भारतीय आखाडा परिषदेची महत्वाची बैठक पार पडली आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आज त्र्यंबकेश्वर झाली अखिल भारतीय परिषदेची आगामी अनुषंगाने ही पहिलीच बैठक त्र्यंबकेश्वर मध्ये पार पडली गेल्या दोन ते तीन दिवसांपासून कुंभमेळ्याच्या नावावरून वाद सुरू आहे हा वाद विनाकारण नाशिकमधील काही साधू मतांनी उकरून काढल्याचा यावेळी आरोप करण्यात आले आहेत आम्ही नावासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे त्यामुळे त्र्यंबकेश्वर नावाच्या अनुषंगानं मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील असं त्र्यंबकेश्वरमधील महंतांनी सांगितलं आहे तसेच मधील अतिक्रमण संदर्भात आम्ही स्थानिक स्थानिक लोकांसोबत आहोत लोकांचं अशी देखील भूमिका त्र्यंबकेश्वर दरम्यान आगामी कुंभमेळ्यासाठी खूप कमी कालावधी आहे त्यामुळे सर्व जबाबदारी स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशा पद्धतीची प्रमुख मागणी या बैठकीत करण्यात आलेली आहे उत्तर प्रदेशच्या प्रयागराज मध्ये देखील झालेल्या कुंभमेळ्यात स्वतः मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीच सर्व जबाबदारी घेतली होती त्यामुळे महाराष्ट्रात देखील कुंभ मेळ्याची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावी असं मत त्र्यंबकेश्वर महतन... महंतांनी आजच्या बैठकीच्या निमित्तानं मांडल्याचं पाहायला मिळालंय मग तुम्ही सांगितलं ना की बहुमताच्या आधारे तुम्ही सांगा की इथे दहा आखाडे मग दहा आखाड्याला तुम्ही महत्व देणार का तीन आखाड्यांना आणि विशेष म्हणजे कुंभाच मेन आकर्षण मेन केंद्रबिंदू हा नागा नागासन्याशी असतो नागासन्याशी कुठे आहे तुम्ही बघा तुम्ही संपूर्ण भारतातून कुंभ पाहता तिथे तुम्हाला सर्व नागा दिसतील मीडियावर सोशल मीडियावर प्रिंटिंग मीडियावर आणि त्यांचंच महत्व आहे नागास नागा साधू सर्व त्र्यंबकला त्र्यंबकेश्वरचं नाव यावं हा असं जे आपलं म्हणणं आहे हो आता हो। या सगळ्या संदर्भामध्ये काय नेमका निर्णय तो यायलाच ये पाहिजे येणार आम्हाला मुख्यमंत्र्यांनी शासन प्रशासनाने आश्वासन दिले आणि परवाच कलेक्टर साहेबांनी सांगितलं त्या मीटिंग मध्ये की हा निर्णय मी घेणार नाही मुख्यमंत्री येईल आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आपण बोलला शहरातल्या त्र्यंबकेश्वरच्या वाडे वगैरे आहे ते पाडायचे नाही किंवा वगैरे परंतु आता गर्दी वाढली आहे आपण बघितलं गर्दी मोठ्या प्रमाणातली काही त्यांनी पर्याय सुचवले ना तुम्ही जसं साधू ग्राम आहे वगैरे ह्या व्यवस्था एखाद्या वेळात तुम्ही बाहेर नेऊ शकतात त्र्यंबकेश्वरचं अतिक्रमण जे आहे ते काढावं असं वाटत नाही का ते तसंच ठेवा त्याच्यावर मी परवाच बोललो मुख्यमंत्र्यांना तुम्हाला फार आवश्यक वाटत असेल तर आम्ही आमची आम्ही गाववाल्यांच्या बरोबर राहू त्यांचं पूर्णपणे पुनर्वसन पूर्णपणे मोहदला तुम्ही दिला पाहिजे त्यांना वाऱ्यावर सोडू देणार नाही आणि त्यांची संमती घ्यावी लागेल महाराज तुम्ही परवा मुख्यमंत्र्यांनी म्हटले की उत्तर प्रदेश प्रमाणे पूर्ण चार्ज आहे तुम्हाला तो तुम्ही हो त्यांनीच घेतला पाहिजेत ना इतरांना होऊ शकत नाही मी त्यांना सांगितलं आव्हानं खूप मोठी मोठी आहेत आणि इतर मंत्र्यांना जमणार नाही आणि मुख्यमंत्री स्वच्छ आहेत स्वतः कार्यशील आहे हे आहे इथे असं काही हे नको आणि आम्हाला असं बघता इतर मध्यस्थी असले की त्यांच्या आमच्या कधी लवकर भेटीच होत नाही आमच्या घराने ऐकले जात नाही म्हणून त्यापेक्षा आमचं म्हणणं की मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे सगळं चालवावं आणि इथले जे अधिकारी दिसतात सध्याच्या वेळेला कलेक्टर कमिशनर हे सक्षम आणि चांगले अधिकारी दिसतात हे पूर्ण करू शकतील असं वाटतंय आम्हाला मंत्री गिरीश महाजन आहेत गिरीश महाजनांचा माझा काय संबंध मी कशाला गिरीश महाजनाबद्दल बोलू मी मुख्यमंत्र्यांना म्हणतो हो। तुम्ही घ्या कुंभमेळा मंत्री आहेत कुंभमेळा मंत्री इथे आम्ही कधी कुठेच बघितलं नाही कुंभमेळा मंत्री असतो आता आम्ही बघितलं आम्ही पर्यागराज कुंभ करून आलो सर्व मीटिंग जे काय असेल योगी स्वतःच करत होते मीटिंगला मंत्री आमदार खासदार असायचे बोलायला वेळ दिला जात नव्हता फक्त साधू महंत मेळा संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री एवढ्यांचा संवाद होत होता ते फक्त त्यांच्या काय म्हणतात त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणे ते स्थानिक आमदारांना खासदारांना बोलत होते त्यामुळे बाकी मंत्र्यांची गरजच काय आमचं असं म्हणणं आहे